आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 1996 पूर्वीपासूनचे पुरावे असलेल्या पात्र व्यक्तींना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार कोणत्याही परिस्थितीत मार्च पूर्वी पट्टे वाटप करण्याचे निर्देश महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल दिले. नागपूरमधील सुमारे 8,000 महिला बचत गटांना प्रत्येकी 1 लाख रुपयांचं खेळतं भांडवल देण्याचा निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान महसूल विभागात गत अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या बढत्यांचा प्रश्न प्रशासकीय पातळीवर मार्गी लावून यातील अत्यंत पारदर्शक निर्णय प्रक्रियेबद्दल महसूल अधिकारी संघटनेच्या वतीनं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सत्कार करण्यात आला. राज्यातील शेतकऱ्यांवरचं संकट दूर होऊ दे, बळीराजाला सुखी कर असं साकडं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विठ्ठलाला घातलं. कार्तिक एकादशीच्या निमित्तानं आज पहाटे पंढरपुरात उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा केली. कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आज पंढरपुरात पहाटेपासून लाखो भाविकांनी चंद्रभागा नदीत पवित्र स्नान केलं. 67व्या आकाशवाणी संगीत संमेलनाचं आज मुंबईत उद्घाटन होणार आहे. आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित अरुण कशाळकर उपस्थित राहणार आहेत. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक पद्मश्री पंडित व्यंकटेश कुमार आणि प्रसिद्ध भारूड कलाकार हमीद अमीन सय्यद आणि त्यांचं पथक आज आपली कला सादर करतील. विवेकानंद मेडिकल मिशन खापरीद्वारे आयोजित हृदयरोग विभाग विस्तार वॉर्डचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज सकाळी होणार आहे. यानंतर सकाळी 11:15 वाजता नागपुरातील सावरकर नगर येथील त्यांच्या कार्यालयात जनसंपर्क सभा आयोजित करण्यात आली आहे. सायंकाळी 7 वाजता सुरेश भट सभागृहात नादब्रह्मद्वारा सादर करण्यात येणाऱ्या युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार या नाट्यप्रयोगाला ते उपस्थित राहतील. महिला विश्वचषक स्पर्धेत विजेतेपदासाठी आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत होणार आहे. नवी मुंबईच्या DY Patil मैदानावर दुपारी 3 वाजता हा सामना सुरू होईल. दोन्ही संघांनी अद्याप या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं नाही. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.